भाग्याच. सेवेशी ठायी तत्पर हिरोजी इंदुलकर असे नाव जगदीश्वराच्या पायरीवर कोरले गेले. शहाजहाननं ताजमहाल बांधून झाल्यावर आपल्या कारागिराचे हात कलम केले, पण महाराजांनी रायगड बांधून झाल्यावर आपल्या अभियंताचे नाव करून त्यास अजरामर केले. येथे बसलेल्यांमध्ये कोणी कोणी रायगड पाहिला हो? हात वर करा बरं. अलिबाग चौपाट्या फिरायला गेलात का? तिकडं बरं जायला सुचतं. उभ्या आयुष्यात, अहो उभ्या आयुष्यात एकदा तरी आपल्या शिवरायांचा रायगड पाहिला पाहिजे. का पाहिला पाहिजे हो रायगड? माहितीये? जिथं शिवरायांचा जन्म झाला तो किल्ला म्हणजेच शिवनेरी, आणि जिथे शिवाजी महाराजांचं निधन झालं तो किल्ला म्हणजेच रायगड. शिवनेरीतील पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडातील पहिले दोन अक्षर म्हणजे राय. हे दोन्ही शब्द एकत्रित केल्यावर एक शब्द तयार होतो ना, तो म्हणजे शिवराय. यामुळेच आयुष्यात एकदा तरी आपल्या शिवरायांचा रायगड पाहिला. का बघितला पाहिजे हो रायगड? अहो जसं मुस्लिम धर्माचं हजला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही ना, तसंच प्रत्येक मराठी माणसाचं रायगडला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही. मे महिन्याच्या सुट्टीमध्ये मुलांना थंड हवेच्या ठिकाणी समुद्रकिनारी फिरायला नाही, पण राजांचा रायगड बघायला विसरू नका. रायगडावर आणखीन एक गोष्ट बघायला जायचं. रायगडावर गेले ना की होळीच्या माळात उभे राहा, तुम्हाला तिथनं लांबून एक मंदिर दिसेल. ते मंदिर म्हणजे जगदीश्वराचं मंदिर आहे. ते लांबून बघितलं ना तर मस्जिदी सारखं दिसतं आणि आत गेल्यावर आपल्याला पिंड दिसून येते. असं का बांधलं असेल हो महाराजांनी? लांबून बघितलं तर मस्जिद आणि आत गेल्यावर पिंड. याचं कारण आहे महाराजांचं दूरदृष्टिकोन. महाराजांच्या मते असं होतं की मी जिवंत असो किंवा नसो, पण समजा फितुरांनी रायगड घेरला आणि पूर्ण रायगड जरी जाळला आणि संपूर्ण रायगड जरी जळाला तरी रायगडावरच्या जगदीश्वराच्या मंदिरातील पिंडेला हात लागतो कामा नये. हा शिवरायांचा धोरण होता. पहिल्यांदा रायगड जाळला तो जुल्फी खान आणि दुसऱ्यांदा रायगड जाळला तो इंग्रजांनी. दोन्ही वेळा संपूर्ण रायगड जळत होता, पण रायगडावरच्या जगदीश्वराच्या मंदिरातील पिंड सुरक्षित होती. याचं कारण फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज.
रायगडावर अजून एक गोष्ट बघायला मिळते. पूर्वी टीव्हीवर जाहिरात यायची, हर घर शौचालय. पण अहो, पण कधीतरी रायगडावर जायचं आणि त्या गाईड्सला म्हणावं, मला हत्तीशाला नाही बघायची, मला तोफशाला नाही बघायची, मला माझ्या राजानं 350 वर्षापूर्वी उभारलेला शौचालय पाहायचं. तेव्हा महाराजांना 350 वर्षापूर्वी शौचालय उभारलं होतं. अरे, माझ्या राजानं स्वतःचा संसार नाही केला, या स्वराज्याचा संसार केला. म्हणून आता आपल्या सर्वांचे संसार फुलले आहेत. हे फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्याई आहे. आता अवतान घेऊन तान्हाजी रायगडावर आला. रायबाचं लगीन काढलंय बरं का राज, तुम्हाला रायबाच्या लग्नाला यायला लागतंय बरं का राज. राजे म्हटले, अरे तान्हा, रायबाचं लगीन काढलंस वय? हा वय राज. राज, तुम्हाला रायबाच्या लग्नाला यायला लागतंय बरं का राज. तुम्ही जोपर्यंत जोडीनं माझ्या रायबाच्या डोक्यावरती अक्षदा टाकत नाही ना, तोपर्यंत मी माझ्या रायबाचं लगीन करत नसतो बरं का राज. राजे म्हटले, रायबाचं लगीन काढलंस पण कोंढाणा घ्यायचं म्हणतोय र. सरदिशी मागा सरला तान्हाजी, हातातल्या पत्रिका फेकल्या, राजा म्या जातो. तितक्यात आऊसाहेब म्हणाल्या, अरे तान्हा, येडा की खुळा तू? घरी लगीन करलंय, पौ पाहुण्या जमल्यात, घरात सोयाचं अन्न रांधतंय, दारात मांडव पडलाय, निवद दाखवलाय, अवतान पोचलाय आणि तू मोहिमेवर गेलास तर जग हसाल र राजांवर. वर बापाला काय तर मोहिमेवर धाडलंय. तानाजी म्हटले, वा आऊसाहेब, कोपऱ्यापातून वगाळी असतोपर्यंत आम्ही भात आमटी वरपायची, नवीन शेळ्या पगोटा घालून मांडवात मिरवायचं, नाचायचं आणि आमचा राजा कुठं तर मोहिमेवर. आऊसाहेब, जग हसेल सो आमासनी, शान घाला तोंडात. राजे म्हटले, अरे तान्हा, पण तुझ्या रायबाच्या लग्नाचं काय? नाही राज, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. तानाजी घोड्यावरती बसला, हातातल्या पत्रिका फेकल्या आणि गेला, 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 गेला. तानाजी असा गेला की परत आलाच नाही. गड आला पण सिंह गेला. पोराला हलद लागली, मंडप सजलाय आणि बाप लढाईला चालला. बायकोला माहिती नवरा जाणार आहे, गेल्यावरती माघारी येणार नाही. गेलाय ना तर कुंकू पुसूनच घ्यायचं, माहितीये बायकोला.
अनेक मायमाऊली, या हिंदुस्थानातल्या अनेक मायमाऊलींनी 392 वर्षापूर्वी स्वतःच्या हातातल्या बांगड्या आणि कपाळावरचं कुंकू पुसून घेतलंय ना, तेव्हा या स्वराज्याचं कुंकू अबाधित राहिलंय. हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्याई आहे. संभाजी महाराजांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत संघर्ष आहे. एकमेव योद्धा, जगाच्या पाठीवरती एकमेव योद्धा आहे, ज्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत संघर्ष आहे. उभ्या आयुष्यात ज्याची दोनदा चिता जाळली गेली, कोणाच्या वाप्याला आली ही विटंबना, कोणी सोसलं या यातनेचा नंगा नाच? इतिहास फक्त एकच नाव सांगतो, सर्जा संभाजी महाराज. काय वेळ होती ती, 14 मे 1657. अख्खा पुरंदर गजबजला होता. सईबाईंच्या पोटी पुत्र जन्माला येणार होता आणि तो दिवस उजाडला. सूर्य उगवती चला आतनं एक पहारेकरीण पार जिजाऊंकडे आली. आऊसाहेब, सईबाई राणी साहेबांना पुत्र रत्न झालं. आऊसाहेब, तुम्ही आजीबाई झाल्या. आऊसाहेब, महाराजांना पुत्र झालं, स्वराज्याचा धाकला धनी आलं. आऊसाहेब समोर आल्या, साखऱ्या वाटा, कळू द्या अख्ख्या हिंदुस्थानाला स्वराज्याचा वाली जन्माला आला इथे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साखऱ्या वाटण्यात आल्या. आणि एक माऊली जिजाऊंच्या समोर आली आणि आऊंना विचारलं, बाळाचं नाव काय ठेवायचंय? तशाच जिजाऊ म्हणाले, बाळाचं नाव ना छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरला बंधू म्हणजेच संभाजीराजे यांना फितुरीने मारण्यात आले, यांच्या नावावरून या पोराचं नाव ठेवायचं, संभाजी राजे असे ठरले. नगाडे ढोल ताशे वाजले. संभाजी महाराजांचा नामकरण सोहळा पूर्ण झाला. संभाजी राजे हे नाव त्या तत्कालीन काळात शोभेल असं नाव. बघता बघता 2 वर्षाचे होते आणि नियतीने गती केली हो. संभाजी महाराजांचं मातृत्व हिरावून घेतलं. शिवरायांच्या लाडक्या पत्नी सईबाई राणी साहेब यांचं निधन झालं.
संभाजी महाराज अवघे 2 वर्षाचे होते. त्यांना दूध दुभत्याची सोय व्हावी म्हणून आऊसाहेबांनी एकदा दरबार भरवला. अनेक गावातल्या स्त्रिया आल्या होत्या. जिजाऊंनी विचारले, का ग, माझ्या नातूला दूध पाजणार, शिवबाच्या लेकाला? एक जण उठली, आऊ, म्या पाजते की. आऊसाहेब म्हणाले, किती पैका घेणार तुझ्या दुधाचे? एवढे एवढं घेणार बरं का. एक कोपऱ्यात बसलेली स्त्री पुढे आली, कापूर भोळा गावची. तिचं नाव होतं धाराऊ. आऊने विचारलं, तू पाजणार का ग दूध? ती म्हणाली, आऊ, म्या पाजते की. मग विचारलं आऊसाहेबांनी, किती पैका घेणार माझ्या शंभू बाळाला दूध पाजण्यासाठी? ती म्हणाली, आऊसाहेब, माझ्या हातातून पाप करून घेता की काय? अहो आऊसाहेब, लेकरू कुणाचं आहे? माझ्या शिवाजी राजाचं आहे, ज्यांनी माझ्या आणि अखंड हिंदुस्थानाच्या मायमाऊलींचा पदर ज्या राजानं सुरक्षित ठेवला त्या राजाचा लेक आहे. म्या माझ्या राजाच्या लेकाला एकही रुपया न घेता दूध पाजलं. तेव्हापासून इतिहास पुटपुटू लागला. ओठ कोरडं शंभू राजांचं, ओठ कोरडं शंभू राजांचं, पान्हा धाराऊला फुटतो ग, आणि गरीबाच्या ओसरीवरती बाळ शिवबांचा रडतो ग, आणि गरीबाच्या ओसरीवरती बाळ शिवबांचा रडतो. जिजाऊंनी जसं शिवाजी महाराजांना घडवत गेल्या, तशाच संभाजी महाराजांनाही घडवत गेल्या. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल 16 भाषा संभाजी राजांना येत होत्या. तेव्हा राजे 8.5 वर्षाचे होते. आणि त्याच काळात स्वराज्यावर मिर्झा चालून आला. त्याने प्रजेचे छल करायला सुरुवात केली. म्हणून महाराज तह करण्यासाठी तयार झाले. याला युद्धनीती नाही म्हणत मिर्झा, याला राजकारणी नाही म्हणत. काय पाहिजे बोल, पण रयतेची खुलेआम कत्तली करू नकोस. तेव्हा महाराजांना रयतेचा विचार केला आणि मिर्झाने सांगितलं, 23 किल्ले बहाल कर. महाराजांनी एकदा गड किल्ल्यांकडे पाहिलं आणि 23 किल्ले बहाल केले. पण मिर्झा तिथेच थांबला नाही. मिर्झा पुढे जाऊन म्हणाला, शिवबा, तुमचा मुलगा संभाजी राजे आमच्याकडे ओळीस म्हणून ठेवा. अहो, 8.5 वर्षाचं वय आहे. आपला पोरगा 2 दिवस गावाला गेला तर आपल्याला करमत नाही. 8.5 वर्षाच्या पोराला महाराजांनी मुघलांच्या छावणीत असं पाठवलं.
महाराजांनी मुघलांची मनसबदारी स्वीकारली आणि महाराजांना आग्र्यावरनं फरमान आला की संभाजी महाराजांना घेऊन आग्र्यास यावे. औरंगजेबाचा वाढदिवस होता. आता आपण म्हणतो ना हॅपी बर्थडे, तसा औरंगजेबाचा पण हॅपी बर्थडे होता. निघाले राजे, सोबत घेतलंय शंभूराजांना. तेव्हा घोड्यावरनं जायला लागायचं, 1 ते 1.5 महिना लागायचा. हाफ तिकीट नव्हतं तेव्हा बरं का, घोड्यावरनं जायला लागायचं. सोबत घेतलं लहान लेकराला. कधी प्रश्न पडलाय वाटेत बापले काहीतरी बोलले असतील की सांगितलंय का बापानं आपल्या पोरांना, शंभूराजे आतापर्यंत तुम्ही तुमच्या बापाचा संघर्ष बघितला असेल, शंभूराजे आतापर्यंत तुम्ही तुमच्या बापाचा त्याग बघितला असेल, पण शंभूराजे स्वाभिमान काय असतं, स्वाभिमानानं जगायचं कसं, आता तुम्हाला तुमच्या बापाचं स्वाभिमान बघायला मिळेल. आता आपण आपल्या पोरांना काय दाखवतोय ना, यावरनं आपली पिढी काय घडते आहे ही सगळ्यात मोठी गोष्ट. आपण आपल्या पोरांना पुष्पा चित्रपटाची तिकीट काढून दिली. तो झुकेगा नाही साला म्हणणारा पुष्पा आमच्या पोरांना खूप आवडला, पण वयाच्या 32व्या वर्षी औरंगजेबाच्या समोर छाताड काढून उभे राहिलेला आणि न झुकलेला संभाजी राजा सुद्धा आपल्या पोरांना शिकवा बरं का. श्री शंभो शिवजा तस्य मुद्रा धौरीवर राजते, यदंत कस्य विना लेखे वर्तते कस्य लोक. शिवपुत्र श्री संभाजीराजे यांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी तिचा अंमल सर्वत्र गाजला. यासाठी ती मुद्रा प्रकाशमान आहे. उभ्या आयुष्यात, अहो उभ्या आयुष्यात जर तुम्हाला कोणी विचारलं ना कसा होता माझा शंभूराजा, तर गर्वाने सांगा. 14 मे 1657 पुरंदर किल्ल्यावर जन्माला आलेला स्वराज्याचा धाकला धनी म्हणजे माझा शंभूराजा. व जन्माला आल्यानंतर आपल्या आईच्या दुधाला मुकलेला तान्ह बाळ म्हणजे माझा शंभूराजा. अरे वयाच्या दुसऱ्या वर्षी ज्याची आई देवाने हिसकून घेतली ते पोरग म्हणजे माझा शंभूराजा. वयाच्या 5व्या वर्षी आपल्या आजोबांना पहिल्यांदा आणि शेवटचा पाहणारा तो पोरगा म्हणजे माझा शंभूराजा. वयाच्या 8व्या वर्षी किल्ले रायगडावरती आपल्या आऊसाहेबांना सती जाण्यापासून अडवणारा तो पोरगा म्हणजे माझा शंभूराजा. वयाच्या 8.5 वर्षी पुरंदरा किल्ल्याच्या पायथ्याशी होळीच राहणार तो पुरगा म्हणजे माझा शंभूराजा. वयाच्या 9व्या वर्षी आपल्या पित्याचा बोट धरून आग्र्याला जाणारा तो पुत्र होता माझा शंभूराजा. वयाच्या 10व्या वर्षी स्वतः जिवंत असताना ज्याचं 10वं 13वं महाराजांनी रायगडवरती घातलं ना, तो पुत्र होता माझा शंभूराजा. वयाच्या 11व्या वर्षी औरंगजेबाची 5000 मनसबदारी स्वीकारणारा तो पुत्र म्हणजे माझा शंभूराजा. वयाच्या 12व्या वर्षी पेटत्या होळीतून नारळ काढणारा एकटा पट्ट्या होता माझा शंभूराजा. वयाच्या 13व्या वर्षी प्रधानमंत्री मंडळाचं हिसाब किताब पाहणारा तो पोरगा म्हणजे माझा संभाजी राजा. वयाच्या 14व्या वर्षी संस्कृत मधून बुधभूषण ग्रंथ लिहिणारा संस्कृत पंडित होता माझा शंभूराजा. वयाच्या 15व्या वर्षी नखशिखा नायिका हिंदी ब्रिजभाषा ग्रंथ लिहिणारा तो पोरगा म्हणजे माझा शंभूराजा. वयाच्या 16व्या वर्षी 10,000 सैन्याचे नेतृत्व करणारा कुशल सेनानी म्हणजे माझा शंभूराजा. वयाच्या 17व्या वर्षी किल्ले कोंढाणा घेण्यासाठी आपल्या बापाला सहकार्य करणारा, मदत करणारा तो पुत्र होता माझा शंभूराजा. वयाच्या 18व्या वर्षी आपल्या शिवरायांचा गादीचा दुसरा युवराज म्हणजे माझा, पहिला युवराज म्हणजे माझा शंभूराजा. वयाच्या 19व्या वर्षी श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांची आठवण या जगाला राहावी आपण म्हणून पहिली देहू ते पंढरपूर आषाढी वारी सुरू करणारा तो पुत्र होता माझा शंभूराजा. वयाच्या 21व्या वर्षी आपल्या शिवरायांच्या गादीचा दुसरा छत्रपती म्हणजे माझा शंभूराजा. वयाच्या 32व्या वर्षापर्यंत आपण हिंदू म्हणून हिंदू राहावं, आपल्या कपालावरील कुंकू सुरक्षित राहावं, इथे बसलेल्या प्रत्येक मावळ्याच्या ओठावरील मिशा राहाव्या म्हणून श्री क्षेत्र वढू तुळापूर 11 मार्च 1689 रोजी आपल्या शरीरातील रक्ताचा थेंबान थेंब संपेपर्यंत याच मातीला अभिषेक घालणारा शूर आबांचा शूर छावा म्हणजे माझा सर्जा शंभूराजा. शूर आबांचा शूर छावा म्हणजे माझा शंभूराजा. म्हणून शिवरायांचा आणि संभाजी महाराजांचा वर्णन उत्तर भारतातील कवी भूषणांनाच करावं लागलं. साजी चतुरंग सैन अंग में उमंग भरी, सर्जा शिवाजी जंग जितान चलत है. भूषण भिन्न नद बियन गरन के नदी नद मद गबरन में रलत है. ऐल फैल गैल मैल खलक में गैल गैल गजन की ढाल पैल सैल उसलत है. तारा सो तरनी धुरी धारा पे लगत जिमी तारा पारावार हलत है, तारा पारावार हलत. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून.